सतत चष्मा घालून ठेवण्याचा तुम्हाला कंटाळा येतो का? की आता चष्मा नकोच अशी भावना तुमच्या मनात येते का? चष्मा हा तुम्ही कायमचा घालवू शकता कसं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. वाईट जीवनशैली, बहुतेक वेळ स्क्रीनवर घालवणं, योग्य आहार न घेणं किंवा आवश्यक पोषक तत्वांकडे दुर्लक्ष करणं, याशिवाय वाढते प्रदूषण, वाईट वातावरण किंवा कमी प्रकाशात काम करणं ही देखील वाईट डोळ्यांची कारणं असू शकतात. डोळे हे आपल्या शरीरातील एक महत्त्वाचा अवयव आहे, ज्याच्या आरोग्याची विशेष काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. आजच्या काळात डोळ्यांशी संबंधित समस्यांचा धोका खूप वाढला आहे. यामुळे लोकांच्या डोळ्यांना इजा होते किंवा चष्म्याचा नंबर वाढतो. ही समस्या टाळण्यासाठी तुम्ही काही उपाय वापरून पाहू शकता. चला जाणून घेऊयात हे उपाय आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. डोळ्यांसाठी फायदेशीर नेमके काय उपाय आहेत? तर तज्ज्ञांच्या मते त्रिफळाचा रस डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगला आहे. याशिवाय त्रिफळा चूर्ण, मध आणि तूप मिसळून वापरणेही तितकेच फायदेशीर ठरते. या मिश्रणाने तुम्ही डोळे धुवा. तुम्ही त्रिफळाचं मिश्रण वापरू शकता. सुरुवातीपासून हा उपाय केल्यानं डोळ्यांचे आजार हे पूर्णतः बरे होतात. दृष्टी सुधारण्यासाठी तुम्हाला बदाम, खडी साखर, बडीशेप आणि दूध लागेल. हे करण्यासाठी सगळ्यात आधी बदामाचे काही दाणे, साखर आणि बडीशेप याचे बारीक आपल्याला मिश्रण करायचं आहे. तुम्ही पावडर करू शकता किंवा कुस्करून घेऊ शकता. आता हे मिश्रण दररोज दहा ग्रॅम म्हणजे एक चमचा एक ग्लास दुधात मिसळून तुम्हाला प्यायचं आहे. ही पावडर सुमारे चाळीस दिवस सतत खा. काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की तुमच्या डोळ्याची कमजोरी कमी होत आहे. लहान मुलांना ही पावडर देताना थोडी काळजी घ्या. जर तुम्ही मुलांना ही पावडर देत असाल तर ते खाल्ल्यानंतर दोन तासांपर्यंत त्यांनी पाणी पिऊ नये याची तुम्ही विशेष काळजी घ्या. पायांच्या तळव्याला मोहरीच्या तेलाने मालिश करणं देखील डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. तुमच्या आहारात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि ओमेगा थ्री वापरणं डोळ्यांसाठी देखील फायदेशीर आहे. त्याचबरोबर फळं, गाजर, बीटाचा ज्यूस आणि हिरव्या भाज्यांचं सेवनही तुम्ही करू शकता. दृष्टी सुधारण्यासाठी तळव्याला मसाज देखील करा. चांगल्या प्रतीची चप्पल आणि शूज वापरा आणि तळव्याच्या मसाजसाठी काही आयुर्वेदिक पेस्ट असतील त्याचाही तुम्ही वापर करू शकता. डोळे लुकलुकणे म्हणजे डोळे मिचकवणे हाही एक उपाय करा. डोळ्याचे आरोग्य राखण्यासाठी, चष्मा काढण्यासाठी डोळे मिचकावणे हा सर्वात सोपा पण प्रभावी डोळ्यांचा व्यायाम आहे. हे तुमचे डोळे ओलसर ठेवण्यास, डोळ्यांचा ताण कमी करण्यास आणि तुमची दृष्टी ताजीतवानी करायला मदत करतात. समजा तुम्ही जास्त वेळ टीव्ही किंवा मोबाईल पाहताय तर हा उपाय नक्की करून पहा. हा व्यायाम दिवसातून तुम्ही अनेक वेळा करू शकता. हे उपाय करून तुम्ही नक्की पहा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका.